लोकशाहीत मतदार हा राजा असतो. या मतदार राजाची अनेक रूपं गेल्या काही निवडणुकीत पाहायला मिळाली. मतांसाठी पैसे वाटपाचा मुद्दाही चांगलाच गाजला. आता ह्याच पैसे वाटपाचं बुमरँग राजकीय पक्षांवर उलटताना दिसतंय. कारण पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुकीत या मतदार राजाला आपल्या भवितव्यासाठी जाग येणं आवश्यक आहे. मात्र त्यांना जाग आली आहे ती मतांसाठी मिळणाऱ्या पैशांसाठी. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत काही प्रभागात पंधरा ते पंचवीस हजारापर्यंत एका मताचा दर निघाल्याची चर्चा आहे. हाच धागा पकडून कणकवली नजीकच्या हळवल ग्रामस्थांनी चक्क एक अजब फलक लावला आहे. यात त्यांनी म्हटलंय की शहरातील मतदारांना पंधरा हजार रुपये देणाऱ्यांनी ग्रामीण भागातील मतदारांवर अन्याय करू नये. समान मत समान किंमत. अर्थात त्यांची ही मागणी कोण पूर्ण करणार? मग आणखी काही गावं हळवलप्रमाणे जागी होणार का, याचीच आता उत्सुकता आहे.